नमस्कार, DVT Creation या चॅनेलवर आपले स्वागत आहे. या चॅनेलवर आपल्याला काही सुविचार, प्रेरणादायी कथा, गोष्टी आणि काही टिप्स आपण पाहणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि त्या सबस्क्राईब बटनाला गोरं करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इतकं पण धावू नका आणि अकालीच वरती जाऊ नका. गेल्याच आठवड्यात आपण एक बातमी ऐकली. श्रेयस तळपदे यांना हार्ट अटॅक येऊन गेला. वयवर्ष 47. अनेकदा आपण स्वतःला कामासाठी इतकं झोकून देत असतो की आपल्याजवळ आपल्यासाठी वेळ उरत नाही. आणि मग एक दिवस असा येतो की धाव धाव धावून आत्तापर्यंत जे काही कमवलं, बँक बॅलन्स, फ्लॅट, गाडी, सगळं पाहण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी आपणच जिवंत नसतो. ही गोष्ट आहे गुजरातमधील एका यशस्वी डॉक्टरांची अचानक थांबलेली जीवनयात्रा. आजवर 16,000 हृदयविकारांवर शस्त्रक्रिया करून त्यांनी अनेकांना जीवनदान दिले होते. असे हे डॉक्टर गांधी प्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट म्हणजेच हृदयविकार तज्ज्ञ होते. इतकेच नव्हे तर हल्ली कमी वयात हार्ट अटॅक येत आहेत हे बघून त्यांनी एक मिशनसुद्धा चालू केले होते व त्याद्वारे सर्वांना जागरूक करत होते. इतक्या लहान वयात 16,000 ऑपरेशन्स म्हणजे दिवसाचे 17 ते 18 तास काम, ते सुद्धा आपल्या इतक्या महत्त्वाच्या आणि नाजूक अशा हृदयावर, म्हणजे किती स्ट्रेसफुल काम. एके दिवशी ते दवाखान्यात जायला निघाले आणि रस्त्यातच त्यांना छातीत कळ आली. पण दुर्दैवाने दवाखान्यात पोचेपर्यंत सगळं संपलं होतं. हजारोंचे जीव वाचवणाऱ्या व्यक्तीला स्वतःचा जीव मात्र वाचवता आला नाही आणि हार्ट अटॅक इतका तीव्र होता. तुम्हाला त्यांचं वय ऐकून धक्का बसेल. फक्त 41 वर्षांचे होते ते. हे काय जायचे वय होते त्यांचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा बुद्धिमान डॉक्टरांची समाजाला प्रचंड गरज होती, जे दुसऱ्यांना सावध करत होते, पण स्वतः मात्र कसे गाफील राहिले. सेम परिस्थिती आपल्या डॉक्टर नीतू मांडके यांच्यासोबतसुद्धा झाली. वाईट वाटतं अशा वेळेस. शॉर्टमध्ये एवढंच सांगते, कितीही अर्जंट काम असलं तरीही जेवणाची वेळ कधीच चुकवू नका. अर्धा तास व्यायाम आणि पुरेशी झोप, बस एवढी त्रिसूत्री पाळायची. मनाला आनंदी ठेवलं की आयुष्यसुद्धा आनंदात जातं. चार लोक काय म्हणतील याचा ताण घेतला तर तुम्ही फोटोत जाऊन बसाल आणि तेच चार लोक फोटोवर हार घालायला येतील. त्यामुळे अकाली फोटोत जायचं नसेल तर ताण घेणे सोडा. बिझनेसमध्ये अपडाऊन आहे, असू द्या, काही फरक पडत नाही. जगलो तर पुन्हा लढून जिंकू शकतो. नोकरीत त्रास आहे, मनावर घेऊ नका. जगलो तर पुन्हा लढून जिंकू शकतो. घरात भांडण आहे, वादविवाद आहे, काही फरक पडत नाही. जगलो तर पुन्हा लढून जिंकू शकतो.
विचार करा, वेळ अजूनही गेलेली नाही. काम तर केलंच पाहिजे हो, पण त्यात ताण निर्माण होऊ देऊ नका. कुत्रा मागे लागल्यासारखे धावू नका. शांतपणे पण दमदारपणे वाटचाल करा. मग हार्ट अटॅक कधीच येणार नाही हे मात्र नक्की. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.